तर मीही तुमच्यासारखंच याच गावामध्ये शाळा शिकलो. मी दोन हजार तेराचा दहावी पासआउट आहे या शाळेचा. त्यावेळेसचे शिक्षक मग आता फक्त भंडारे सर आहेत आणि परत मामा पण आहेत, खंदारे मामा आहेत, बाकी सर्व शिक्षक नवीन आहेत. तर मी दोन हजार तेराला दहावी पासआउट झालो आणि मी त्याच्या आधी पाच वर्ष म्हणजे दोन हजार आठला मी पाचवी पाचवीला इथं आलो. तर तुमच्यासारखाच मीही मीही म्हणजे न काय म्हणतात की शिक शिकण्यासाठी आलेलो होतो. आणि इथं आल्यानंतर मग शिक्षकांनी ज्या पद्धतीनं मला सांगितलं त्या सर्व गोष्टी मी केल्या. सातवीपर्यंत मी ब मध्ये होतो. मग ब मध्ये त्यावेळेस मराठी, पूर्ण मराठी मीडियम होता आमच्या वेळेस. मग आणि मला इंग्लिशची अशी भीती होती खूप की इंग्लिश मला एवढं इंग्लिश जमणार नाही किंवा मी मराठी माध्यमाचा विद्यार्थी आहे तर मी मराठीतूनच हे करावं. पण मग सातवीला आल्यानंतर असं झालं की आता आपण इंग्लिश पण शिकलं पाहिजे की दुनियेमध्ये, कारण आता पुढे जात असताना तुम्हाला वेगवेगळ्या नोकऱ्यांसाठी वगैरे इंग्लिश ही भाषा एक कार्य कार्यभाषा म्हणून वापरली जाते सगळीकडे. तर मग मी ठरवलं की आता आठवीला अ मध्ये जायचं. तर अ मध्ये कसं जायचं, आमच्या वेळेस ब मधून आठवीला अ मध्ये जाण्यासाठी चान्स होता आणि तो चान्स असा होता की पहिल्या तीन मुलांना ते अ मध्ये पाठवायचे आठवीला. मग मी असं मग मी ठरवलं की आता सातवीला ब मध्ये टॉप तीन मध्ये तरी यायचं, जेणेकरून आपल्याला अ मध्ये जायचा चान्स मिळेल. आणि मग मी सातवीला त्या पद्धतीनं माझा त्यावेळेस दुसरा नंबर आला आणि मी आठवीला अ मध्ये आलो. मग आठवीला अ मध्ये आल्यानंतर मग आता पूर्ण इंग्लिश, आता सायन्स जे आधी विज्ञान मी मराठीतून शिकलेलो की काय धातू, मग त्या धातूला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं तर मेटल म्हणायचं. मग पहिलं तर मी इथून चालू केलं, एक डिक्शनरी घेतली. मग त्या डिक्शनरीमध्ये काय की ट्रान्सलेशन, की याला मराठी याला मराठीत असं हे नाव आहे तर इंग्लिशमध्ये काय म्हणतात, जसं वर्तुळ आहे, वर्तुळाला सर्कल म्हणतात, त्रिज्या त्याला रेडियस म्हणतात इंग्लिशमध्ये. मग मी इथून अभ्यास चालू केला आणि इथून अभ्यास चालू करत असताना मला वाटलं की हे सोपं आहे. आणि त्यावेळेसचे जे शिक्षक होते त्यावेळेस गणिताला आतकरे सर म्हणून होते, परत इंग्लिशला त्यावेळेस कांबळे मॅडम होत्या. तर यांनी सर्वांनी मदत केली. त्याच त्याप्रमाणे मी मग आठवीला काय म्हणतात की हळूहळू सुरुवात केली इंग्लिशमधून शिकण्यासाठी. विज्ञान, सायन्स आणि मॅथमॅटिक्स या दोन गोष्टी इंग्लिशमधनं, बाकीचे सगळे समाजशास्त्र वगैरे ते सगळं मराठीमधून. मग मी सातवीपर्यंत असं काही खूप हुशार विद्यार्थी होतो वगैरे असं काही नाही, ॲव्हरेजच विद्यार्थी होतो. पण मग मला असं काय म्हणतात की आठवीला असं झालं की आता जर काय म्हणतात की काही तुम्हाला जर करायचंय, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षणानं तुम्ही कोणती गोष्ट बदलू शकता. तर मग मलाही माझ्या घरच्यांचं किंवा त्यांची जी परिस्थिती आहे ते एक शिक्षणानं ती बदलायची बदलायची होती. आणि त्याचप्रमाणे जसं त्यांच्या वाक्यानुसार मी आठवीपासून अभ्यास चालू केला तिथल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली. मग आठवीमध्ये अत्करे सरांनी त्यावेळेस बक्षीस ठेवलं होतं की गणितात जो पैकीच्या पैकी गुण आणेल त्याला शंभर शंभर रुपये ते देणार. आणि मग शंभर रुपये त्यावेळेस अशी खूप मोठी गोष्ट होती. आणि मग मी ठरवलं की मीही घेणार आणि मग अभ्यास केला त्या पद्धतीनं. आणि त्यावेळेस आम्ही तीन तीन मुलं मला पैकीच्या पैकी गुण मिळालेले आणि अतकरे सरांनी शंभर रुपये देऊन ती पहिला मला एक पाठीवरती, ती शंभर रुपये नव्हते फक्त, त्यांनी एक पाठीवरती जी थाप टाकली माझ्या, की त्याच्यानंतर असं झालं की आता पाठीमागे बघायचं नाही, आता आपल्याला कशाची भीतीच नाही, की आता आपण काही करू शकतो, आपण हे करू शकतो तर आपण काही करू शकतो. मग मी तिथून मग नववी, मग दहावी, दहावी आली. मग दहावीला मी असं ठरवलं की आता दहावीला आपण तोपर्यंत आपल्या शाळेत नव्वद टक्क्याच्या वरती दोन हजार तेराच्या आधी एकही विद्यार्थी नव्हता. मग मी ठरवलं की बाबा आपण आता नव्वद टक्क्याच्या वरती मार्क आणायचे. मग नव्वद टक्क्याच्या वरती मार्क आणायचे तर मग त्याच्यासाठी जो अभ्यास लागेल तो करायचा. मग इथं काय म्हणतात, इथं रोज सकाळी अभ्यासिका घ्यायचे, रोज अभ्यासिकाला येणं, मग थंडी असो ऊन असो त्या पूर्ण याच्यामध्ये जे शिक्षकांनी सांगितलं ते फॉलो करत गेलो. आणि ज्यावेळेस दोन हजार तेराला दहावी दिली, दहावीचा पेपर झाला, पेपर झाल्यानंतर निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर मला बरोबर नव्वदच्या वर एक्क्याण्णव पॉईंट बासष्ट टक्के गुण होते आणि मी शाळेत दुसरा आलेलो. आणि त्यात विशेष म्हणजे मला विज्ञानात पहिला नंबर, गणितात पहिला नंबर, जे माझे दोन आवडते विषय होते, मी त्यांना अजिबात सोडलेलं नव्हतं. म्हणजे मला असं होतं की थोडे ज्याच्यामध्ये मॅथ्स इन्व्हॉल्ड आहे, गणित आहे, ते विषय मला जास्त आवडायचे, लॉजिकलवाले, थोडं इतिहास भूगोल थोडे नाही आवडायचे. पण मी तरी मग असा प्लॅन करायचो की जे आवडीचे विषय आहेत ते थोडे संध्याकाळच्या वेळेस करायचा अभ्यास, जेणेकरून आपण थोडं आळशी वगैरे जरी असलो तरी तुम्ही ते चांगल्या पद्धतीने हे करू शकता. आणि जे थोडे आवडत नाहीत विषय त्यांचा सकाळ सकाळ ज्यावेळेस तुम्ही खूप फ्रेश असता त्यावेळेस त्याचा अभ्यास करायचा. आणि मी तसंच केलं. आणि दहावीमध्ये मी, आणि त्यावेळेस मला टोटल म्हणजे या गावातून सर्व वेगवेगळ्या लोकांनी, शाळेनी असं मिळून मला अडतीस हजाराचं बक्षीस मला टोटल दोन हजार तेराला मिळालं होतं. आणि ती एवढी मोठी हे होती माझ्यासाठी की मला असं झालं की मी मग आतापर्यंत शिक्षण सर्व फ्रीमध्येच घेतलं. मला अजून एक हे झालं की आता घरच्यांचे पैसेच कशाला खर्च करायचे, आपलं डोकं वापरून पै म्हणजे डोक्यातूनच पैसे मिळायला लागलेत. असंच झालं की आता डोकं वापरून शाळा शिकायची की पैसे. मग इथून पुढे दहावी झाली, मग दहावी झाल्यानंतर आता अकरावी बारावीला ऍडमिशन कुठे घ्यायचं, तर मी त्यावेळेस रेडिओवरती आकाशवाणी वगैरे ऐकायचो. आणि त्या त्यावेळेस एडी जोशी नावाचं कॉलेजबद्दल मी ऐकलं होतं की बिना बिना ट्युशनचा तिथून मुलगा जेई मध्ये चांगला रँक आला, बोर्डामध्येही त्याचं चांगलं चांगला चांगले पर्सेंटेज आले.
तर मग मी ठरवलं की आपण तिथेच जायचं. मग मी एडी जोशीला तिथे ऍडमिशन घ्यायला गेलो तर तिथले संस्थापक म्हणले की तू ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे आणि मग तुला एवढं इथं जमणार नाही, इथल्या लोकांशी, इथल्या मुलांसोबत तुला हे करायला. तर मी म्हटलं की सर, मी अकरावीत मला तुम्ही चान्स तर द्या, मी मग अकरावीमध्ये बघतो, जर व्यवस्थित नाही झालं तर मी मग परत दुसरीकडे ऍडमिशन घेतो. मग ते बोलले बघ तुझ्या ह्याच्यावरती घे ऍडमिशन. मग मी ऍडमिशन घेतलं आणि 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 ऍडमिशन घेताना मी त्याला थोडं त्यांना विचारलं की काही फीज मध्ये काही कमी होत आहे का, कारण ते प्रायव्हेट होतं, आपलं रयत सारखं, रयतमध्ये किती शाळेचा खर्च टोटल त्यावेळेस काहीच नव्हता. तर मग तिथे गेल्यानंतर असं झालं की एवढे पैसे भरायचे, तर मग त्यांना म्हटलं काही पैसे कमी करा. तर त्यांनी बोलले की असं तर काही आमच्याकडे स्कीम नाहीये, तू जर टॉप तीन मध्ये आला बारावीमध्ये तर आम्ही तुझे सर्व अकरावी बारावीचे पैसे तुला आम्ही परत करू. मग मला परत एक थाप भेट, परत एक ही भेटली की आता काहीतरी म्हणजे एक टार्गेट भेटलं मला, गोल भेटलं, ध्येय भेटलं की आता मी ही गोष्ट करायची. मग मी अकरावी बारावीला परत अभ्यास चालू केला आणि बारावीला परत जिल्ह्यामधून जेई मध्ये दुसरा आणि बोर्डामध्ये पण कॉलेजमधून दुसरा आलो. आणि एडी जोशी सरांनी त्यावेळेस ती ते जे कॉलेजचे संस्थापक होते त्यांनी मला दोन्ही अकरावी बारावीची फीज पण परत केली. त्यांनी ते सेम शब्द माझ्या लक्षात ठेवले होते, जे अकरावीला ऍडमिशन घेताना ते मला बोलले होते की तुझ्याकडनं शक्यतो हे होणार नाही, इंग्लिश मिडियमचे सगळे लोक तिथं सीबीएसई बोर्डाचे लोक येतात, जो सेंट्रल बोर्ड आहे दिल्लीचा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो बोर्ड आहे, परत आयसीएससी बोर्ड आहे, तिथले लोक येतात, त्यात तुझा निभाव नाही लागणार. पण मी तिथं तिथं उभा राहिलो या रयतच्या याच्यावरती, ज्या रयतच्या शिक्षकांनी मला जे शिकवलं त्या याच्यावरती मी तिथेही उभा राहू शकलो. म्हणजे मला कुठेही काय म्हणतात आतापर्यंतच्या प्रवासामध्ये उभा राहताना कधीच मला भीती नाही वाटली, कारण या शाळेनं मला जे शिकवलं, जे पण विषय असतील, विषयांतर विषय सोडून ज्या बाकीच्या गोष्टी असतील त्या सगळ्या मी ज्या त्या वेळेस केल्या आणि मी मग बारावीमध्ये ते यश मिळवलं. तिथून पुढे मी मग college of engineering, government college of engineering Pune हे आपल्या महाराष्ट्रातलं नंबर वन इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे पुण्यामध्ये, आणि पूर्ण भारतातून त्यावेळेस त्याचा आठवा नंबर होता. तर मला तिथं ऍडमिशन मिळाली. मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असताना तिथंही फीज होती जास्ती, मग त्याच्यात मला एक गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप मिळाली ज्याच्यामध्ये माझी वीस हजार ट्युशन फीज माफ होत होती. मग तरी पण ती जाऊन माझी सत्तावन्न हजार रुपये फीज होती वार्षिक, प्लस त्याचं हॉस्टेल फी होती पंचवीस हजार, त्याच्यानंतर काय म्हणतात मेसची फीज होती पंचवीस हजार, असं मिळून एक टोटल एक लाख रुपयाचा याचा खर्च, परत बाकीचा खर्च, असं एक हे होतं. पण माझं ध्येय पहिल्यापासून असंच होतं की आपण शाळा शिकायची तर डोकं वापरून शिकायची, पैसे खर्च करायला लागत नाहीत शाळा शिकताना. मग माझं एक असं होतं. मग मी तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर मला कळालं की या कॉलेजमध्येही खूप साऱ्या स्कॉलरशिप आहेत आणि तिथं आम विनोद जोशी नावाची एक स्कॉलरशिप होती. ते कॉलेजमधल्या टॉप दहा मुलांना त्यांचं पूर्ण कॉलेजची फीज, त्यांची हॉस्टेल फी, त्यांची मेस फी, त्यांचं स्टेशनरी आणि दर वर्षाला एक सहल घेऊन जायचे ते.
पूर्ण भारतामध्ये कुठेही म्हणजे असं प्लॅन करायचे आणि घेऊन जायचे, तो सगळा खर्च ते द्यायचे. तर तिथून पुढचं चार वर्षाचं शिक्षण ही मी एकदम फ्री मोफत ह्याच्यामध्ये केलं. आणि मग इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग करत असताना इंजिनिअरिंग सोबत मला मग बाकीचे जे तिथं मित्र भेटले की तुम्ही, मी याच्यासाठी सांगतोय की माझा प्रवास, तुम्ही जेवढं चांगलं कॉलेज घेचाल, आता तुम्ही अकरावी बारावीला जर तुम्हाला चांगलं, म्हणून जे आयुष्याचे टर्निंग पॉईंट आपण दहावीला का म्हणतो किंवा बारावीला का म्हणतो की दहावी नंतर जे तुम्हाला कॉलेज भेटतं अकरावी बारावीसाठी ते तुमचं पुढचं सगळं आयुष्य बदलतं. परत बारावी नंतर जे इंजिनिअरिंगचं कॉलेज भेटतं तुम्हाला ते परत तुमचं आयुष्य बदलतं, किंवा मेडिकलचं कॉलेज किंवा तुम्ही ज्या पण क्षेत्रात जाल त्याच्यासाठी या बोर्डाच्या परीक्षा तुमच्या इम्पॉर्टंट आहेत. त्यानुसार मी मग सीओईपीतून ज्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधून शेवटच्या वर्षाला असताना मला गेट या एक्झामबद्दल कळालं, जी इंजिनिअरिंग नंतर वेगवेगळ्या गव्हर्नमेंट जॉबसाठी दिली जाते, ज्याच्यामध्ये तुम्हाला क्लास जे रिसर्च आणि टेक्निकल याच्यातले जे इंजिनिअरिंगमध्ये जे तुम्ही शिकलात त्याच गोष्टीतल्या ज्या क्लास वन पोस्ट आहेत वेगवेगळ्या, त्या पोस्टसाठी तुम्ही त्या पोस्टमध्ये तुमची रिक्रुटमेंट होते. सेम जे आपल्या जे कलेक्टर जे तुम्ही म्हणता, जे कलेक्टर आपण ओळखतो ज्यांना क्लास वन म्हणतात, त्याच लेवलची त्यांच्याच एवढी सॅलरी सेम या नोकऱ्यांमध्ये असते. त्या नोकऱ्यांचे मार्ग तुम्हाला मोकळे होतात. मग मी दोन हजार वीस ला ती परीक्षा दिली आणि पूर्ण भारतातून त्यावेळेस मी एकशे त्रेपन्नवा रँक मिळवला तीन लाख मुलातून. आणि त्याच्यानंतर मग ती ती एक्झाम मी क्रॅक केल्यानंतर जेवढे पण सरकारी क्लास वनचे टेक्निकल याच्यातले, जसं की आता इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ही भारत सरकारची कंपनी आहे ज्याच्यामध्ये भारत सरकारचा हिस्सा हा पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती असतो, म्हणजे तिथलं पूर्ण मॅनेजमेंट सगळं ते भारत सरकार कंट्रोल करतं. तशा भारत पेट्रोलियम झाली, हे हिंदुस्तान पेट्रोलियम झाली, किंवा नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन जी आपली लाईट तयार करते कोळशाचा वापर करून, किंवा nuclear power corporation India limited झाली जी आपलं ॲटॉमिक एनर्जीचा वापर करून वीज निर्मिती करते. अशा सगळ्या और म्हणजे संस्थांमध्ये तुम्ही मुलाखतीसाठी इलिजिबल होता जर तुमचा टॉप रँक आला तर. आणि त्या पद्धतीने मी या संस्थांमध्ये मुलाखतीसाठी इलिजिबल झालो आणि मी विशेष म्हणजे सर्व मुलाखती दिल्या आणि सर्व मुलाखती मी त्या क्रॅक केल्या आणि मी इंडियन ऑइल ही ऑर्गनायझेशन ही संस्था जॉईन केली दोन हजार वीसला. दोन हजार वीसला इंडियन ऑइल जॉईन केली आणि इंडियन ऑइल तिथे जॉईन जॉईन केल्यानंतर तुम्हाला जे त्या नंतरचं आयुष्य सांगतो थोडंफार मी ह्याच्यासाठी सांगतो की काय म्हणतात, आपलं जर आयुष्य बदलायचं असेल तर एक पेन आणि एक पेपर या दोन गोष्टी लागतात तुम्हाला, बाकी ह्याच्यापेक्षा जास्ती महागडं काही लागत नाही. त्याच पद्धतीनं मी दोन हजार एकोणीस वीस पर्यंत इथंच गावामध्ये, काय मी असं नाही म्हणत की ते ह्याचं काम आहे, पण मी शेतामध्ये काम करायचो, जनावर असतील, शेतातलं काम असेल ते काम करायचो. आणि दोन हजार वीसला ज्यावेळेस डिसेंबरमध्ये माझा इंडियन ऑइलचा रिझल्ट आला, सहा महिने मी चेन्नईला रेडिसन ब्ल्यू या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आमचं ट्रेनिंग होतं सहा महिने. तर मी ते एक शेतातल्या बांधावरनं ते तिथपर्यंत, म्हणजे अक्षरशः मला असं हे वाटायचं की मी इथपर्यंत कसा आलो. सहा महिने अक्षरशः मी त्या हॉटेलमध्ये होतो तिथे आणि तिथून मग ते आमचं ट्रेनिंग चालायचं, पूर्ण भारतामध्ये फिरवायचे ते. पहिला विमानाचा प्रवास, पहिला फाईव्ह स्टार हॉटेलचा तो अनुभव आणि मग ते घरच्यांच्या चेहऱ्यावरचं जे सुख की आमच्या मुलांनी इथपर्यंत अचीव केलं, हे सगळं तुम्हाला त्या याच्यामधून भेटतं. आता मी ज्यावेळेस इंडियन ऑइलमध्ये होतो, म्हणजे तुमचा सर्व ह्या ज्या कंपन्या आहेत तुमचा सगळा खर्च, तुमचं पूर्ण मेडिकल फ्री असतं तुम्हाला, तुमचे पूर्ण घर तुमच्यावर जेवढे डिपेंडंट आहे, तुमचे आई वडील, तुमचे बहीण भाऊ जर लहान असतील ते सगळ्यांचं पूर्ण मेडिकल ते फ्री करतात. तुम्हाला प्रत्येक गोष्टीला तुम्ही नाव घ्या त्या गोष्टीचा पैसा देतात तुम्हाला. तुम्हाला दर दोन वर्षाला मोबाईल घ्यायला पैसे देतात, दर दोन वर्षाला तुम्हाला लॅपटॉप घ्यायला पैसे देतात, फर्निचर घ्यायला पैसे देतात, तुम्ही जे फिरता इकडे तिकडे त्या फिरण्याचे पैसे देतात तुम्हाला. तुम्हाला तिथून पुढे कशाचंही पैशाच्या बाबतीत तुम्हाला हे करण्याचं ते त्या ऑर्गनायझेशन, त्या संस्था तुम्हाला काहीच ठेवत नाहीत. या अशा पद्धतीच्या संस्था आहेत आणि ज्या ग्रामीण भागातल्या मुलांना शक्यतो माहीत नाहीत. आपल्याला एकच माहिती असतं की एमपीएससी युपीएससी आहे, त्या त्या गोष्टींबरोबर याही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला हे, हे सगळं देऊन तुम्हाला बाकीचा ताण नसतो. जसं आता कलेक्टर वगैरे म्हटलं तर त्यांना बाकीचं म्हणजे ऑफिस टाइम त्यांना असं काही नऊ तास आहे किंवा दहा तास आहे असं काही नसतं, त्यांना चोवीस तास काम करावं लागतं. तसं तुम्हाला या ऑर्गनायझेशनमध्ये त्या सगळ्या सुविधा भेटून तुम्ही एक तुमचं चांगलं फॅमिली लाईफ, सगळ्या सुट्ट्या, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ शकता, असं हे अनुभव करू शकता. हे मी इंडियन ऑइलमध्ये अनुभव केलं. खूप म्हणजे काय म्हणतात की एकदम गावातून ते एक ऑफिसर होण्यापर्यंत तुम्ही माझ्याकडे एक ऑलमोस्ट तिथं चारशे सीएनजी पंप होते आणि साठ पेट्रोल पंप होते, ते सर्व मी मी बघायचो. त्या सर्व पंपावर गेल्यानंतर जी आदराची भावना भेटायची ती ती भेटल्यानंतर असं वाटलं की हे एवढी मेहनत केली ती सार्थ झाली, याच्यासाठी मेहनत केली. मग मी तेवढ्यावरती थांबलो नाही, तिथून पुढे मी इस्रोची एक्झाम दिली. इस्रोची एक्झाम दिली आणि दोन हजार बावीसला मे मध्ये मी ISRO, Indian Space Research Organisation, भारतीय अंतराळ संस्था ही जॉईन केली दोन हजार बावीसला मे मध्ये. जी आता म्हणजे त्याचे वेगवेगळे सेंटर आहेत आपल्या पूर्ण भारतामध्ये, जिथं आपण काय करतो की स्पेसमध्ये उपग्रह, जे आर्टिफिशियल उपग्रह, मानवनिर्मित उपग्रह जे म्हणतो आपण आर्टिफिशियल सॅटेलाइट, ते सोडतो, ज्याचा वापर करून आपण आता आपल्या घरात जे टीव्ही चालतंय, मोबाईल चालतोय, हे सगळ्या गोष्टी कशामुळे चालतायत तर तिथं वरती कुठंतरी स्पेसमध्ये जिथं ग्रॅव्हिटी नाहीये तिथं ते सॅटेलाइट फिरताय.
आणि ते सॅटेलाइट तिथं आहेत, त्याच्यामुळं आपण आपण मोबाईल वापरतोय, टीव्ही वापरतोय किंवा आपण लगेच आज नेव्हिगेशन काय म्हणतात मॅप काढतो, गुगल मॅप, लगेच कुठल्या गावाला जायचंय. गावामध्ये ठीक आहे, तुम्ही एखाद्या मोठ्या शहरामध्ये गेला, तुमच्यापैकी कुणी पुणे मुंबईला गेला असेल, एवढं मोठं शहर आहे, त्या शहरामध्ये एक्झॅक्ट लोकेशन कसं शोधायचं, तुम्ही विचारून जर गेलात तर तुम्हाला एक महिना लागेल त्या घरापर्यंत पोहोचायला. पण तुम्ही तेच जर जीपीएस जिओ पोझिशनिंग सिस्टमचा वापर करून गेलात, जे सॅटेलाइट वरती चालतं, तर तुम्ही विदाऊट एकही त्याच्यात मिस्टेक न करता तुम्ही प्लस मायनस दहा मीटर एवढ्या ॲक्युरसीमध्ये पोहोचणार तुम्ही, एवढी त्याची ॲक्युरसी आहे, जे सगळं उपग्रहामुळे शक्य आहे. तर आपलं इस्रो काय काम करतं, तर तिथपर्यंत उपग्रह पोचवायचा कसा, मायक्रो ग्रॅव्हिटीमध्ये जिथं ग्रॅव्हिटी नाहीये तिथं बरोबर तो उपग्रह आपल्या पृथ्वीभोवती फिरतोय. जसं चंद्र आहे, चंद्र आपल्या पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे, तो पृथ्वीभोवती फिरतोय, तसंच हे जे मानवनिर्मित उपग्रह आहेत ते फिरतात. इथून जे आपण सिग्नल पाठवतो ते तिथून सिग्नल ॲब्झॉर्ब करतात आणि परत सगळीकडे पृथ्वीवरती पाठवतात, जेणेकरून मग आपल्याला हे जे सर्व गोष्टी, हवामानाचा अंदाज असेल, तुमचा टीव्ही, मोबाईल किंवा आजकाल तर पूर्ण सर्व गोष्टी ऑलमोस्ट त्याच्यावरून चालतात. तर या गोष्टी याचं काम इस्रो करतं. तर मी त्याच्या त्याच्या आता ज्या व्हेकल लॉन्च व्हेकल आहे त्याच्या वेगवेगळ्या स्टेजेस असतात, त्यातल्या मी लिक्विड स्टेज जे आहे, सॉलिड स्टेज असते, लिक्विड स्टेज असते, क्रायोजेनिक स्टेज असते. तुम्हाला तुमच्यापैकी कोणी जर वाचत असेल याच्यापैकी थोडं जनरल नॉलेज वगैरे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती असेल. तर मी त्यातल्या लिक्विड स्टेजमध्ये काम करत आहे सध्या ॲज अ सायंटिस्ट, शास्त्रज्ञ म्हणून. आणि तिथेही तुम्हाला सर्व सोयी, तुम्हाला जॉब सोडून बाकी तुम्हाला कोणताच विचार करायचा नाही, एवढी सरकार तुमची काळजी घेतं. तुम्हाला बाकी कोणत्याच गोष्टीची, पूर्ण तुमच्या घराघराचा मेडिकलचा खर्च, त्यांचं वर्षातनं एक ट्रिप फिरायला जाणं कुठेही, ते पूर्ण ते तुम्हाला करून देतात. तर हे माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की मी आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे सेम स्वप्न असतील किंवा एक सगळ्यांचे तर स्वप्न असतील ना, आयुष्यात मोठं व्हायचंय, पैसा कमवायचाय, काहीतरी करायचंय. तर त्याचा एक पैसा कमवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे, ज्याच्या पद्धतीनं तुम्ही एक काय रिस्पेक्टफुल आयुष्य, आदरपूर्ण आयुष्य जगू शकता. आता मी जर बाहेर कुठे गेलो तर लगेच लोक लोक म्हणतात की अरे हा इस्रो इस्रो शास्त्रज्ञ आहे, इस्रो शास्त्रज्ञ आहे. एक तुम्हाला छोटासा किस्सा सांगतो की मी मागच्या वेळेस, आता मी विमानाने येतो जातो, मी पुण्यापर्यंत येतो, पुण्यावरून परत ट्रेननं इकडे येतो, माझा जॉब केरळला आहे. तर मी एकदा इथून परत जात होतो, परत जात असताना मी पुणे ते बँगलोरच्या फ्लाईटमध्ये बसलो आणि ते चुकून, आता जे I card तिथं I card दाखवावं लागतं विमानतळामध्ये, तुमची सर्व चेकिंग होते, तर सगळे लोक आधार कार्ड दाखवतात, तर मी तिथं इस्रोचं कार्ड दाखवतो, जे भारत सरकारची राजमुद्रा असते त्याच्यावरती सगळं तुमचं हे लिहिलेलं असतं, सायंटिस्ट हे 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 सगळं, मग मी कायम ते दाखवतो तिथं. तर मग मी त्या दिवशी आजारी होतो, तर चुकून ते पूर्ण ते फीत सहित भारत सरकार वगैरे ते मी गळ्यात घालून तसंच आत गेलो. त्यांनी चेक केलं, मला आत सोडलं, मी विमानात जाऊन बसलो.
विमानात जाऊन बसलो आणि काय म्हणतात की मग मला थोडी झोप लागली, आजारी होतो मी बराच. तर मग ते एअर होस्टेस असतात जे वेगवेगळं तुम्हाला पाणी वगैरे काय खायला प्यायला देत असतात, मग ते खूप सारं खायला घेऊन आले आणि मी म्हटलं त्यांना की मी तर काही बुकिंग नाही केलेलं आहे, कारण ते खूप महाग असते, नॉर्मल पाण्याची बॉटल अडीचशे तीनशे रुपयाला असते त्याच्यात. तर मी म्हणलं मी तर काय बुकिंग नाही केलं, हे कुणासाठी आणलंय? तर मला वाटलं की मी सीट चेंज करून बसलो होतो, मला वाटलं त्या सीटवरती दुसरा कोणीतरी असेल त्याचा असेल हे, की माझं नाव तर हे म्हटलं. तर ते म्हणे की नाही नाही सर, हे आमच्याकडून तुम्हाला फ्रीमध्ये आहे, तुम्ही भारतीय अंतराळ संशोधन संस्थेमध्ये सायंटिस्ट म्हणून काम करत आहात, तर हे आमच्यातर्फे तुम्हाला फ्री आहे. मग ते पूर्ण विमानातल्या लोकांनी उठून माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या आणि ते मला एवढं सगळं त्यांनी ते फ्रीमध्ये दिलं. तर सांगायचं एक हेच की काय म्हणतात की तुम्ही या सगळ्या असं अशा पद्धतीनं तुमचं आयुष्य बदलू शकताय की जे खाली बसण्यापासून ते स्टेजपर्यंतचा प्रवास, मग त्याला भरपूर मार्ग आहेत, तर त्याच्यापैकी हा एक मार्ग आहे हे मला सांगायचंय, जेणेकरून तुम्ही इथपर्यंत जाऊ शकताय. पूर्ण तुमच्या घराचं सगळ्यांचं जे काही तुमचं हे असेल आणि तुमचं स्वप्न सगळ्यांचं पूर्ण करू शकताय या जॉबमध्ये. अशा पद्धतीचे खूप सारे जॉब आहेत. तर मग मला मी जे हे एवढं सांगितलं हेच एवढ्याचसाठी सांगितलं की मीही तुमच्याच सारखा एक विद्यार्थी, इथंच बसणारा, इथेच शिकणारा, तुमची आणि माझी परिस्थिती काही वेगळी नाहीये, तर मी असाच होतो, तर मी या मार्गाने इथपर्यंत जाऊ शकतो, तुम्हीही नक्कीच इथपर्यंत येऊ शकता, इवन माझ्या पुढेही जाऊ शकता. हा एक आत्मविश्वास मला तुम्हाला द्यायचा आहे. तुमच्यामध्ये काहीच कमी नाहीये. जे शहरातले मुलं असतात त्यांच्या एवढंच तुम्हाला कष्ट करण्याची, त्यांच्यापेक्षा इवन जास्ती कष्ट करण्याची ताकद आहे तुमच्याकडे आणि ती तुम्ही करू शकताय. आणि एवढंच मला सांगायचंय. आणि ज्यांना आता मी माझे दोन शब्द संपवतो, ज्यांना कोणाला स्पेसिफिक परीक्षेबद्दल किंवा याच्याबद्दल काय अडचणी असतील तुम्ही पर्सनली येऊन इथं विचारू शकताय. इथे एक आम्ही हे अरेंज केलेलं आहे त्या पद्धतीनं. तर तुम्ही सर्वांनी शांतपणे बसून एवढ्या उन्हामध्ये ऐकलं त्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद.